पहिल्या ते दुसऱ्या माळ्यावर गेल्यानंतर डोळे आपले फिरतात.
साधं हे बा एक बालडी उचलत नाही तर काय शकत नाही.
म्हणजे ही पिढी तुमची शेवटची पिढी आम्ही बघतोय.
हां म्हणजे हॅवी का
सरकारचं पण त्या सगळ्या गोष्टी आहेच ना.
पण सोळा ए प्लॉट नंबर तीस.
नमस्कार. अ, आज आपल्याबरोबर लिफ्ट जे आपण अ, या प्रायव्हेट बिल्डिंगमध्ये आपण जेव्हा बघतो लिफ्ट मोठमोठ्या ह्याचं तर त्याचं अ, हां तर अ, त्या लिफ्टचं काम करणारे खऱ्या अर्थाने आपले मराठी माणूस यांच्याशी आज आपली भेट झालेली आहे.
एलिव्हेटर
तर एक दादा तुमच्या अ, एक अनुभवाने एक तु- तुमचा अनुभव आमच्याबरोबर तुम्ही एक शेअर करा की या क्षेत्रामध्ये तुम्ही कधीपासून आहात आणि कशा पद्धतीने तुमचं काम चालू आहे?
या क्षेत्रापासून आता आम्हाला झाले दहा पंधरा वर्ष वर्ष जास्त होऊन जास्त होऊन गेले.
बरं. हां.
आणि आम्ही काय मेकॅनिकल म्हणजे हेवी काम करतो आम्ही मेकॅनिकल.
बरं. अच्छा आणि किती अ, वर्ष झाली या क्षेत्रात?
मध्ये सोडलं होतं पण मी स्टार्टिंगला हेच जॉईन केलं होतं.
हां. अच्छा.
हां मध्ये सोडलं होतं आठ सात सहा सात वर्ष.
आ, काम खूप आव्हानात्मक आहे ना?
हां काम म्हणजे फार हेवी फारांच्यावरून उचलायचं ते.
Heavy आहे. बरोबर. म्हणजे रिस्की आहे आणि पण अ, काका तुम्हाला असं वाटतंय का आता नवीन अ, जे काय आपले युवक आहेत किंवा तरुण आहेत या क्षेत्रामध्ये येतील असं वाटतं?
थोडं. नाही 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 मुश्किल आहे.
का काय कारण आहे?
हे हेवीच्या ह्यानं नाही कोण येत. हेवी मटेरियल फरांचीवरती कामात पण हेवी आपलं हे जे आता खाणार आम्ही आता आपला कसं पहिले नाचणी भाकरी खाणं आपण ते पहिले होतो.
अच्छा. हां. हां. हां, हां, हां.
आता जे इथली पोरांना काय आहे त्यांना साधं हे बा एक बालडी उचलत नाही तर काय करणार?
बरोबर. बरोबर.
असं आहे.
हां, हां. आणि नाही म्हणण्याचा उद्देश म्हणजे जी काय एक साधनाच म्हणू आपण, एक तपश्चर्या झाली तुमची या याच्यामध्ये. तसा संयम आताच्या तरुणांमध्ये नाही.
आता आ आ हा नाही आता जे आहेत ना जे कामाला आहे दुसऱ्या कंपनीमध्ये ते पोरं पण काम करत नाहीत असं आहे ते.
हां. अच्छा. म्हणजे जी तुमच्या हाताखाली आहे ती पण काम करायला म्हणजे कंटाळा करतायत.
आणि आम्ही पाहिलं हां मग होय. पहिले आता पहिले आम्ही घुसलो म्हणून ते आम्ही आता हेवी काम करतोय.
हां. अच्छा हे पण दादा आहेत आपले. काय नाव तुमचं?
पहिल्यापासून.
चंद्रकांत चव्हाण. अच्छा. मग हे तुम्ही त्या मग आता हे पूर्णपणे तुम्ही स्टार्ट टू एंड तुम्ही करता काम?
हो.
लिफ्टची.
हो.
बघा म्हणजे एक अभिमानाचा क्षण आहे. आपली मराठी लोकं कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्याला माहिती नसेल मित्रांनो, पण बऱ्याचशा क्षेत्रामध्ये आपला मराठी टक्का अजूनही त्या मेहनतीने काम करतोय आणि इनामेद्वारे काम करतोय आणि ह्या गोष्टी म्हणजे एवढ्या आव्हानात्मक गोष्टी लिफ्ट सारख्या गोष्टी म्हणजे एवढ्या त्या ह्याच्यात तुम्ही म्हणताय परांची वगैरे एवढ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मित्रांनो तुम्हाला याची माहिती नसेल, परांची वगैरे म्हणजे जी लिफ्टसाठी जी जागा केलेली असते त्याच्यामध्ये जी ल- ल- लाकडाने जी काय बांधतात मग ती अ, किती माळ्यापर्यंत आपण केलेलं आहे लास्ट टू लास्ट?
हेवी फार फारांची होय होय. फारांची.
एकोणीस माळ्यापर्यंत. म्हणजे इथे आपल्या पहिल्या ते दुसऱ्या माळ्यावर गेल्यानंतर डोळे आपले फिरतात मित्रांनो, पण हे दादा आपले ब- त्या परांचीवर एकोणीसव्या वीसव्या मजल्यापर्यंत यांनी कामं केलेली आहेत आणि ते त्या पद्धतीने म्हणजे खूप हॅट्सऑफ आहे, खूप अभिमानाचा क्षण आहे. तुम्हाला ते पुढच्या तरुणांना काय सांगावं असं वाटतंय या क्षेत्रामध्ये किंवा यायचं असेल तर काय नेमकी काय त्यांनी अ, काळजी काय घेतली पाहिजे किंवा काय कुठल्या गोष्टीवर त्यांनी फोकस केला पाहिजे?
नाही ज्याच्यामध्ये ते आता येऊच शकत नाही म्हणजे ते हेवी काम करू शकत नाही.
अच्छा. म्हणजे ही पिढी तुमची शेवटची पिढी आम्ही बघतोय.
हां म्हणजे हेवी काम असं म्हणू शकत नाही आम्ही.
हां.
हां.
पण ते सेफ्टी वगैरे लावून सर्व कामं करायला लागतात.
कामं करायला लागतात.
करायला लागतं. पण तो कंटाळा करतात.
करायला कंटाळा हा.
हे तुम्हाला बोलायचं बरोबर. म्हणजेच बरोबर आहे, की ज्या पद्धतीने एवढ्या रिस्क जे काम आहे, आव्हानात्मक काम आहे, ते सगळं साहेब हे लाईफ गार्ड जे काय
आता हे
हं, असतात.
असतं तुमचं
सेफ्टी सेफ्टी
सेफ्टी सेफ्टी सेफ्टी.
सेफ्टी वगैरे सेफ्टी बेल्ट असतो.
हा.
तो सगळा हे मग ते क- वापरायला कुठेतरी तरुण आज अ, म्हणजे कंटाळा करतोय.
कंटाळा करतोय.
त्याकरता तो ह्या क्षेत्राकडे वळत नाहीये.
आणि नाही वळत नाही म्हणजे कमी कमी आहे
आता हे कसे साहेब हे
कमी आहे, कमी आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये कमी आहे.
कशी हाईट कमी आहे ना चार माळ्याची आहे ना म्हणून कोण वापरत नाही.
हां. हां.
नाही तर ते चार माळ्याच्या वरती आहे ना सात माळ्यापासून
टॉवर
हां, हां, हां.
ती टावर
टॉवरला लागतात.
तिथे लागतं बरोबर आहे.
लाव
ते म्हणजे अ, जीव धोक्यात घालायचं हेच नाही आणि अ, सरकारचं पण त्या सगळ्या गोष्टी आहेच ना, की सगळे ते वापरल्याशिवाय तुम्ही ते कामाला चढू पण शकत नाही.
हा.
नाही काय माहिती आहे मग ते आता कमी आहे म्हणजे ही
चढू शकत.
हां, बरोबर.
पिढी कमी आहे येणारी पिढी कमी आहे याच्यामध्ये.
नाही, नाही मग तेच आम्हाला हे करताय, की आम्ही बऱ्याचशा क्षेत्रात हं.
आता मी मी जवळ ते चार पाच जणांना विचारलं येतो काय? नाही बोलतात म्हणलं प्रश्न येत नाही नाही.
नाही बोलतात बरोबर. मग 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 मला कधी तुमच्यात असा क- कधी हे झालं की काम तर घेतलंय अंगावर आणि आता मग विचारतोय तेव्हा येत नाही.
ते आहे हं.
मग त्यावेळेस तुम्ही कसा म्हणजे तो पेच कसा काय सोडवला?
म्हणजे?
म्हणजे आता काम एखादं घेतलंय, पण अ, बाबा आता मा- हाताखाली यायला माणसं तुम्ही
हां. नाही आता कोणतरी आणायचं नाक्यावर वगैरे.
येतात येतात नातेवाईक
येतात कोण नाक्यावर?
मग त्याच्या हातापाया पडायचं. नाहीतर तुम्ही जय वीरू आहेच आहे.
नाही नाक्यावरती येतात नाक्यावरती येतात.
नाही नाक्यावरती येतात माणसं.
नाक्यावर बोललं की येतात त्यांना हां रोकडी त्यांना रोकडी द्यायला लागते.
एवढंच की त्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं. हां, हां.
आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे हे गाईड वगैरे आतमध्ये फिटिंग केलेत ना ते एक एम एम पण आउट नाही पाहिजे.
आणि हां.
आउट नाही पाहिजे.
अच्छा म्हणजे अच्छा म्हणजे ती एक आव- हे आहे, म्हणजे एवढा शार्पनेस पाहिजे.
हां.
एक एम एम सुद्धा इकडे तिकडे झालं तर सगळ्या अ,
म्हणजे इकडून या ह्या ह्या
लिफ्टची पुरी वाट लागणार.
लिफ्ट अच्छा.
पट्टीवरून त्या पट्टीवर तेवढं डिस्टन्स पाहिजे परफेक्ट त्याच्या पाहिजे वरपर्यंत खालीपर्यंत.
बरोबर. बघा मित्रांनो, म्हणजे कामाची जर का तुम्ही बघायला गेलं तर एवढी शार्पनेस आणि एवढं आज तुम्ही ते- यांना अशा याच्यामध्ये बघताय की बाबा धूळ आणि याच्याने, पण त्यातल्या त्यात पण त्या कामाची त्यांना एम एम सुद्धा इकडे तिकडे झालं तरी ती लिफ्ट ही वर्क करू शकत नाही आणि नाही म्हणजे पूर्ण ती जागच्या जागी थांबवू शकते. अशा पद्धतीचं खरोखर काम म्हणजे चॅलेंजिंग काम आहे हे. आणि खूप खूप द- दादा धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला आणि ह्या खूप बारकाव्या या गोष्टी बारकाव्याने आम्हाला सांगितल्या.
Thank you.
निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला म, अशा पद्धतीची माणसं बे- मिळत जावं जेणेकरून तुमचा त्रास हा कमी होईल एवढीच आम्ही इच्छा बाळगतो.
चांगली गोष्ट आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचारते.